महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन आघाड्या सध्या अस्तित्वात आहेत. महायुती सत्तेमध्ये आहे. या दोन्ही आघाड्यांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना अद्यापपर्यंत लांब आहे. मात्र गेल्या काही महिन्यात मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत वाढलेल्या भेटीगाठींवरून मनसे महायुतीत सहभागी होणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. भाजपलाही मनसे सोबत हवी आहे. त्याचं कारण आहे ठाकरे हा ब्रँड. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar Live. एका कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अद्यापपर्यंत आमच्या सोबत नाही, मात्र भविष्यात आम्ही एकत्र काम करू की नाही हे आत्ताच सांगणं कठीण आहे, मात्र लवकरच त्याबाबत समजेल असं म्हणून त्यांनी मनसे आणि भाजप एकत्र येण्याच्या चर्चेला आणखी हवा दिली आहे. शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी सोबत असताना आता भाजपला राज ठाकरेंची गरज का वाटत आहे? त्याचं कारण आहे आता भारतीय जनता पक्षासोबत ठाकरे हे नाव नाहीये. ठाकरे हे नाव सोबत नसल्यामुळं मुंबईत मराठीच्या मुद्द्यावर लढणाऱ्या राज ठाकरेंची गरज भाजपला वाटत आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या महाराष्ट्र धर्म या मुद्द्याला उत्तर देण्यासाठी मनसे पर्याय ठरू शकते. मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा भाजपचा डाव आहे. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पाठवले जात आहेत. Mumbai Ahmedabad bullet train, Foxconn, Vedanta, Tata, Airbus सारखे उद्योग गुजरातला हलवलेत. मुंबईतील हिरे व्यापार गुजरातला नेला, सुरतला त्यासाठी डायमंड बोर्स उभारण्यात आलं. भाजप महाराष्ट्र विरोधी असल्याचं सांगत उद्धव ठाकरे आक्रमक होत आहेत. महाराष्ट्र धर्माशी ते प्रतारणा करतायत असले आरोप उद्धव ठाकरे करत असतात. अशा वेळेस मराठीचा मुद्दा घेऊन लढणारे राज ठाकरे सोबत आले तर भाजपसाठी फायद्याचं ठरू शकतं. मनसेनं मराठी पाट्यांपासून मराठी तरुणांना रोजगारासाठी केलेलं आंदोलन, या सर्व आंदोलनामुळे राज ठाकरेंचा मराठी भाषेपासून मराठी माणसाच्या रोजगाराचा लढा ते लढत आले. त्यामुळे मराठी अस्मितेसाठी लढणारा नेता हा भाजप सोबत आल्यास उद्धव ठाकरेंना काउंटर करता येईल याची शक्यता भाजपला वाटते. मनसेची मुंबईतील ताकद याकडेही भाजपचं लक्ष आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकच आमदार आणि तोही कल्याणमध्ये असला तरी मुंबईत मनसेची ताकद आहे हे नाकारून चालता येणार नाही. त्यामुळेच भाजपला राज्यातील 48 पैकी 45 जागा जिंकायच्या असतील तर मुंबईतील 6 जागाही भाजपसाठी महत्त्वाच्या आहेत. 2019 मध्ये मुंबईतील 3 जागांवर शिवसेनेचे तर 3 जागांवर भाजपचे खासदार निवडून आले होते. भाजपचे 3 खासदार निवडून येण्यात शिवसेनेच्या मतांची मोठी कामगिरी होती हे भाजपही खासगीत नाकारत नाही. आता शिवसेना ठाकरे गट सोबत नसताना कोणतीही रिस्क घ्यायला भाजप तयार नाही आणि त्यामुळेच देशातील सर्वात मोठा पक्ष भाजप असला तरी त्यांना शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी, आठवलेंची रिपाई आणि आता राज ठाकरेंची मनसेही सोबत हवी आहे. मुंबई आणि उपनगरातील मराठी बहुल भागात शिवसेनेला टक्कर देऊ शकेल असा पक्ष म्हणजे मनसे आहे, असं मत भाजप नेत्यांचं आहे. मुंबईतील उत्तर भारतीय आणि गुजराती मतदारात भाजपची पकड आहे. 2017च्या मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपनं 37 अमराठी नगरसेवक निवडून आणले होते. मात्र मराठी बहुल भागांवर शिवसेना ठाकरे गटाची असलेली पकड त्यांनाही अमान्य करता येत नाहीये. त्यामुळेच मराठी मतांसाठी भाजपला मनसेची गरज भासत आहे. उद्धव ठाकरे यांना असलेली सहानुभूती कमी झालेली नाही, हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. एकनाथ शिंदेंनी बंड करून शिवसेना पक्ष आणि चिन्हावर ताबा मिळवला. या बंडानंतर बहुतेक आमदार खासदार हे शिंदेसोबत गेलेत, पण जनमानसाचा पाठिंबा शिंदेंना मिळताना दिसत नाहीये. शिंदेंच्या बंडासाठी कशा चोरून लपून बैठका झाल्या याचे किस्से नंतरच्या काळात भाजप आणि शिंदेंच्या नेत्यांकडून सांगितले गेले. शिंदेंच्या बंडाचे मास्टर माइंड फडणवीसच असल्याचं मुंबईसह महाराष्ट्रात जनभावना झालेली आहे. पक्ष आणि चिन्ह गेल्यामुळे उद्धव ठाकरेंना मराठी माणसाची मोठ्या प्रमाणात सहानुभूती आहे. या सहानुभूतीच्या लाटेवर कोणताही उपाय भाजपला अद्याप सापडलेला नाहीये. त्यामुळंच ठाकरेच ठाकरेंना उत्तर देऊ शकतात हा पर्याय भाजपला दिसतोय. ठाकरे हा राजकारणातील मोठा ब्रँड आहे आणि हा ब्रँड आपल्या सोबत असणं भाजपला फायद्याचं वाटतंय. 2014 नंतर उतरती कळा लागलेला मनसे भाजपसाठी येत्या निवडणुकीत किती फायदेशीर ठरतो हे दोघे सोबत आल्यानंतरच कळेल. असेच राजकीय व्हिडिओ आणि बातम्यांसाठी mymahanagar.comला व्हिजिट करा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Facebook, Twitter, Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करा. त्यासोबतच My Mahanagar Live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.